नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज जमा करण्यात आलेला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्त्याचे एका क्लिकद्वारे वितरण केल्यानंतर माध्यमाशी संवाद साधताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तुम्ही इथे बघू शकता, एक्क्याण्णव लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेमध्ये एक्क्याण्णव लाखापेक्षा अधिक लाभार्थी हे आहेत आणि या लाभार्थ्यांच्या खात्यावरती दरवर्षाला सहा हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून मिळत असतात व तसेच पी एम किसान योजनेच्या माध्यमातून सुद्धा सहा हजार रुपये मिळत असतात. म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये हे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे जमा होत असतात. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सातवा हप्ता आज एक एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा जमा करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी अठराशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता, हे असे मेसेज पात्र लाभार्थ्यांना आलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, भारतीय स्टेट बँक की ओर से शुभकामनाएं. तुम्ही इथे बघू शकता, हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये हे एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या के के Marathi G R या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.